नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडी. नाशिकमध्ये श्री गणेशाच्या विसर्जनासाठी 5000 पोलिसांची फौज तैनात करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक मार्गावर 200 CCTV शिवाय 6 ड्रोनचा वॉच असणार आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे. SRPFच्या 6 तर RPCच्या 2 तुकड्या तैनात असणार आहेत. पोलीस आयुक्तांपासून ते प्रशिक्षणार्थी पोलिसांपर्यंत हा बंदोबस्त केला जाणार आहे. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड देखील ऑन ड्युटी असणार आहेत. पुढील 2 दिवस दक्षिण कोकणासह नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमधील घाट परिसरातही पावसाचा जोर राहू शकतो. पठारी भागात मध्यम सरींचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव येथे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली येथे मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत 70 वर्षांवरील वृद्धांना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतलाय. आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 70 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी 5 लाख रुपयांपर्यंतचे आरोग्य कव्हरेज मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. शेतकऱ्यांना आता 24 तास वीज मिळणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. दरम्यान सध्या शेतकऱ्यांना विजेच्या समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याचं चित्र आहे. त्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं असून यासोबतच सौर कृषी वाहिनी योजनाही आणली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. सरकारकडून शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यात आलं असून आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाहीये. यासोबतच शेतकऱ्यांसाठी सरकारने सौर कृषी वाहिनी योजना आणली. मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा तसेच मुंबईकरांची ट्रॅफिक म्हणून सुटका व्हावी यासाठी राज्य सरकारने केंद्राच्या मदतीने अनेक कामे सुरू केली आहेत. त्यातील एक म्हणजेच कोस्टल रोड. आता मुंबईकरांचा मरीन ड्राईव्ह ते वांद्रे अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. गुरुवारी दिनांक 12 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोस्टल रोड ते सी लिंक मार्गाचे उद्घाटन होणार आहे. यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रा हा प्रवास आता 12 मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे.